नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. कार्तिकी एकादशी निमित्त तळावली ते माळमठ दिंडीचे आयोजन करण्यात आले. पंढरपूर कार्तिकी एकादशी निमित्त तळावली ते माळमठ दिंडी सोहळ्याचे आयोजन टोकावडे परिसरातील भाविक भक्तांनी आयोजित केले आहेत. टोकावडे, तळावली, मानिमली, करचवडे, वैशाखरे, हेदवली, बोराटपाडा, तिवारपाडा, कदमपाडा, उमरोली या परिसरातून कार्तिकी एकादशीच्या दिवशी दिंडी पायी पायी जाते. ज्ञानेश्वरी माऊली, तुकाराम महाराज, विठ्ठल रुक्माई जयघोष करत ही दिंडी माळमठ येथे दाखल होते. रात्री भोजन करून भजन कीर्तनाचे कार्यक्रम होतात. दुसऱ्या दिवशी काळाचा प्रसाद करून सांगता होते. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, ठाणे.